हवलदार मेजर भारतीय स्थल सेना आर्मी श्री भरत वल्लभ पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा कुंडाणे येथे उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील कुंडाणे येथील श्री वल्लभ रामचंद्र पाटील व सौ चंद्रभागा वल्लभ पाटील यांचे सुपुत्र हे गेल्या चोवीस वर्षापासून हवालदार मेजर भारतीय स्थल सेना आर्मी या ठिकाणी कार्यरत होते. ते आज सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा निमित्त गावाच्या फाट्यापासून या ठिकाणी भव्य अशी सकाळी जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गावातून मिरवणूक काढून या ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी भव्य सेवापूर्ती सत्कार सोहळा देखील पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, माजी सभापती संग्राम पाटील, भाजपा प्रवक्ता संजय शर्मा, सरचिटणीस भाजपा भाऊसाहेब देसले, भाजपा उपाध्यक्ष अशोक सोडके, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा रितेश परदेशी, नंदाने सरपंच रवी सर, माजी सरपंच नंदाने निंबा पाटील, बुरजड सरपंच संतोष पाटील, सांजोरी सरपंच शंकर गवडी, हवालदार साहेबराव देवरे, गोरख पाटील, वल्लभ पाटील, यादव पाटील, धनराज पाटील, किसन वाघ, युवराज आसने, कुंडाणे सरपंच जी जी पाटील, वार सरपंच दिलीप आबा, किसन पाटील, रूपचंद आसने, आबा पाटील, सुरेश पाटील, राजेंद्र पाटील, कैलास पाटील, रतिलाल पाटील, मांगीलाल पाटील, नामदेव आसने, गणेश ऐरे, चेतन शेलार, गोपाळ पाटील, योगेश यादव, सुरेश पाटील, यादव पाटील, बापू पाटील, धनराज पाटील, जगदीश वाघ आदी सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सत्कार सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस कुंडाणे येथील सर्वच ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला, पुरुष वर्ग देखील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या काळात या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन लाभल्यास नक्कीच मार्गदर्शन करेल असा विश्वास या ठिकाणी सत्काराला उत्तर देत भरत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर या तर येत्या काळात या ठिकाणी कुंडाणे गावात तरुणांना वाचनालयासह U P S C, M P S C परीक्षेसाठी लागणारे मार्गदर्शनासाठी मदत मी नक्कीच करेल असा विश्वास या ठिकाणी धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
की श्रीमंतांची मुलं कधी सैनिक म्हणून भारताच्या सैन्य दलात भरती होत नाहीत, अगदी मोजके असतील बोटावर मोजण्या इतके. या सीमेचं दिवस रात्र रक्षण जर कोणी करत असेल तर तो माझ्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेला या भूमिपुत्राचा जो सुपुत्र आहे तोच या देशाचा सैनिक होऊ शकतो. हे आजपर्यंत अनेकदा तुम्ही कुठलीही बटालियन घ्या, खरं तर मराठा इन्फंट्रीमध्ये हवालदार म्हणून रिटायर्ड झालेले आपले युवा मित्र भरत पाटील, परवा त्यांचे वडील वल्लभ काका जेव्हा निमंत्रण द्यायला आले, त्यांच्यासोबत आमचा भैया होता अशोक भाऊ सुडके, स्वतः जिल्हा परिषदेचे तुमचे सदस्य संग्राम आबा आले आणि त्यांनी सांगितलं की लग्न तीथ जरी मोठी असली तरी या जवानाचा सत्कार या कार्यक्रमासाठी तुम्हाला उपस्थित राहायचं.
त्याच्यातनं एक गोष्ट आवर्जून आमच्या लक्षात येते की राम चौदा वर्ष वनवासात गेले, रामाबरोबर सीता होती, रामाबरोबर लक्ष्मण होते. आणि मग आम्ही प्रश्न विचारतो की सगळ्यात मोठा त्याग कोणाचा? सगळ्यात मोठा त्याग जर कोणाचा असेल तर तो त्या उर्मिलेचा होता, जी लक्ष्मणाची पत्नी होती. चौदा वर्ष आपल्या भावाबरोबर वनवासामध्ये राहत असताना त्या उर्मिलेचा विरह सगळ्यात मोठा होता. त्याचा आमची चंद्रभागाताई चोर आहे. आणि तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्याच्या नंतर तुम्ही अत्यंत खऱ्या अर्थानं भरत भाऊ तिकडे सैन्यामध्ये जरी असले तरी आपल्या चंद्रभागाताईंच्या, आपल्या वल्लभ नानांच्या सहवासामध्ये खऱ्या अर्थानं एक चांगली सून म्हणून, मुलगी म्हणून चांगलं काम तुम्ही केलं. आपण बऱ्याचदा काय असतो की सैनिकाचा या ठिकाणी सन्मान करतो, पण त्यागाची समर्पित भावना ज्या ताईची असते, या ताईला प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपण तिचं कौतुक करूया. कारण आमच्याकडे नेहमी काय होतं की राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या म्हणताना वल्लभ नाना जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तो पुन्हा राजे जन्माला येणार नाही. ते जिजामातेचे आचार विचार आणि संस्कार घेऊन येणाऱ्या काळामध्ये अनेक पिढ्यांवर आपल्याला भविष्यामध्ये संस्कार करायचे.
आणि या कार्यक्रमातून रामदादा खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळते ती त्या बालकांना. मी पुन्हा घोषणा देताना पुन्हा पुन्हा का सांगत होतो, सगळ्यात जास्त आवाज या बालकांच्या ओठातून होता, भारत माता की जय. आणि जी अपेक्षा संजू बाबांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केली की येणाऱ्या काळामध्ये अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून ही लहान मुलं प्रेरणा घेतील आणि देव, देश आणि धर्म, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतले हाती.
भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले त्यांचे सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी, आज या सत्कार समारंभाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांनी इथं आमचं मनोगत व्यक्त केलं, पण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण सर्व समाजकारण आणि राजकारण करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दिलेली आहे. खरं तर हे आमचं सर्वांचं कर्तव्य आहे की ज्या माणसाने आपल्या जीवनातले चोवीस वर्ष या देशाच्या मातीसाठी, या देशातल्या लोकांसाठी, त्यांच्या रक्षणासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र तिथं सेवा दिली आणि त्या उपकाराच्या फेड्याच्या कार्यक्रमाला म्हणा किंवा जे उपकार केल्याच्या नंतर आपण कृतज्ञता व्यक्त करतो तो सोहळा म्हणा, आज एवढ्या दिमागदारपणाने हा सोहळा इथं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. हा सोहळा पार पडत असताना मान्य अशोक भाऊ सुडके यांनी जेव्हा मला आमंत्रणाची पत्रिका द्यायला आले आणि ही पत्रिका देत असताना मी त्यांना विचारलं की मी शक्यतो गावाला या चार तीन चार तारखेनंतर जाणार आहे, पण अशोक भाऊंनी मला सांगितलं की काही करून आमच्या गावाच्या या सन्मान सोहळ्याला आपण आवर्जून उपस्थिती दिली पाहिजे. मी तीन वाजेला इकडून जेव्हा गेलो तेव्हा सर्व लोक आपल्या फाट्यावर तिथं उभे होते. रॅलीची सुरुवात तुमची तिथं चालू होत होती. मी तेव्हाच अशोक भाऊला फोन लावला की आतापासूनच आम्ही अभिनंदन करून काय सत्कार करून सैनिकांचं जाऊ का, फौजदारांचं जाऊ का? पण अशोक भाऊ म्हटले की संध्याकाळचा कार्यक्रम आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि तिथंच आपण या कार्यक्रमाला आले पाहिजे. आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुंडाण्याचे सर्व ग्रामस्थ उपस्थित असताना मी आदरणीय भरत भाऊंना विनंती करेल की आपण चोवीस वर्ष परिवाराची पर्वा न करता, मुलाबाळांची पर्वा न करता, आई वडिलांची पर्वा न करता देशासाठी वेळ दिला. आता तुमचा राहिलेला वेळ हा तुम्ही परिवाराच्या सोबत दिला पाहिजे, जेणेकरून जे आमच्या ताईंनी एवढं वर्ष तुमच्यापासून वेगळं राहून देशासाठी एक खऱ्या प्रकारची आत्मीयता, कारण की खरा त्याग त्या ताईंना इतके वर्ष तिथं द्यावा लागलाय, त्यांची मानसिकता आपण तिथं ओळखू शकतो. आपण आपल्या आईला आईपासून जर दुसऱ्या दोन आठवडे दोन महिने बाहेर राहिलो तरी आपल्याला आपल्या आईची आठवण येते, वडिलांची आठवण येते, आपल्या गावाची आठवण येते, नात्यागोत्याची आठवण येते. चोवीस चोवीस वर्ष जो माणूस आपल्या परिवाराच्या सोबत सो बाहेर राहू शकतो, तर ही खऱ्या अर्थानं त्यांच्या त्यागाची, त्यांच्या बलिदानाची ही मोठी गोष्ट आहे. आज आपण सांगितल्याच्या प्रमाणे या देशाचे पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या भक्कम साथीने आपल्या भारत देशाच्या सीमा ह्या बळकट होण्याचं काम मागच्या काळामध्ये झालं. या दहा वर्षामध्ये जरी आपल्याला पुलवामा सारखे अटॅक बघायला मिळाले, पण आपण सर्वांनी बघा सर्जिकल स्ट्राईक सुद्धा आपल्याला सर्वांना तिथं बघायला मिळाल्या. मागच्या काळामध्ये काय होतं नव्हतं मी आज त्याच्या खोलामध्ये जाणार नाही, पण आमच्या या देशाच्या युवा पिढीला आदर्श वाटेल असे पंतप्रधान आपल्या सर्वांना लाभलेले आहेत की ज्यांनी सीमेवरती आपल्या सैनिकांना तिथं मोकळीक मोठ्या प्रमाणामध्ये दिलेली आहे. मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अनेक प्रकार घडायचे, त्याची माहिती सुद्धा आपल्या सर्वांना यायची नाही आणि मग त्या परिवाराला सुद्धा पाहिजे तेवढी मदत तिथं मिळायची नाही. पण जसे मोदी साहेब दोन हजार चौदाला या देशाचे पंतप्रधान झाले तर सर्वप्रथम त्यांनी कोणत्या विषयाला हात घातला तर तो सैनिकांच्या पगाराचा असेल, त्यांचा विम्याचा असेल किंवा रिटायरमेंट नंतर मिळालेले त्यांचे अलाउन्सेस असतील, त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये तिथं लक्ष घातलं. आणि आज आपण बघतो की अतिशय समाधान सैनिकांचं, फौजदारांचं हे आज सरकारच्या प्रती आहे की जो माणूस दिवस रात्र आपल्यासाठी करतो तर देश सुद्धा त्यांची सेवा झाल्याच्या नंतर त्याला विसरला नाही पाहिजे. त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवून आयुष्यभर त्यांना त्याच्यामधनं कायम प्रकारचा लाभ हा मिळाला पाहिजे. आज आपण गावोगावी बघतो, धुळे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावोगावीमध्ये आपण जाणार तर सी I S F चे जवान असतील, मोठ्या प्रमाणामध्ये फौजी आपल्याला प्रत्येक गावामध्ये दिसतात. आणि ज्या गावांमध्ये आपल्याला हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये दिसतं, शेवटी घरामध्ये आपण सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहोत. एका कुटुंबामध्ये जर चार लोक, चार मुलं मुली असतील तर दोन मुलं मुली त्याच्यामध्ये आता भरतीची प्रॅक्टिस करताना आपल्याला प्रत्येक गावामध्ये दिसत आहेत. व त्यांच्या आदरणीय भरत भाऊंचा आदर्श घेऊन आता सुद्धा कुंडाण्याच्या अनेक युवकांना वाटत असेल की आपण पण फौजी तिथं झालो पाहिजे आणि त्यांना ती फौजीची प्रॅक्टिस करण्यासाठी चांगल्या प्रकारचे मैदान, चांगल्या प्रकारचं ग्राउंड, चांगल्या प्रकारचे वाचनालय हे उपलब्ध झाले पाहिजे. याच्यासाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून येणाऱ्या काळामध्ये भरीव तरतूद आपल्या कोंढाणे व पंचक्रोशीसाठी करणार आहे की जेणेकरून भरत भाऊचा आदर्श घेऊन अजून आपल्या देशसेवेसाठी अजून सैनिक हे घडले पाहिजे. ज्याला सैनिक व्हायचं त्यांनी सैनिक होऊ शकतात, पण एखादा माणूस एमपीएससी यूपीच्या एमपीएससी आणि युपीएससीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षा करून आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या घराचं नाव, आपल्या परिवाराचं नाव, आपल्या गावाचं नाव हे तालुक्याभर, हे जिल्ह्याभर झालं पाहिजे, ही भावना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये तिथे येते. आज ग्रामीण भागामध्ये आपण गेल्याच्या नंतर ना दरडोई उत्पन्न आपण जर तिथं बघितलं तर पहिल्यापासून दुष्काळी तालुका म्हणून आपला ओळखला जायचा आणि म्हणून जुन्या काळापासून सैनिकांमध्ये भरती होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ग्रामीण भागाचं राहिलंय. आणि म्हणून या लो या माध्यमातून जास्तीत जास्त सैनिक हे येणाऱ्या काळामध्ये भरत भाऊंसारखा आदर्श घेऊन हे कसे होतील, त्याला चालना कशी मिळेल, याच्यासाठीचं काम माझ्या माध्यमातून किंवा आमच्या सर्व लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून झालं पाहिजे, याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आदरणीय भरत भाऊंना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो व ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाच्यासाठी आयोजक आणि या कार्यक्रमाची प्लॅनिंग केली, तयारी केली, शेवटी कुठलीही गोष्ट घडवून आणणी ही महत्वाची असते, नाहीतर अनेक लोक अशा प्रकारच्या बलिदान करतात, त्याग करतात, पण कोणीच या कार्यक्रमांचा साठी पुढाकार घेत नाही. पण हे पुढाकार आपल्या सर्व गावकऱ्यांनी घेतला. आमच्या या गावातल्या तरुण मंडळींना मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आपल्या गावाच्या सुपुत्रासाठी एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला. कुठल्याही प्रकारचा खर्च हा त्यांच्या व्यक्तिगत न येऊ देता सर्वांनी मिळून अतिशय दिमागदार असा कार्यक्रम हा पार पाडला, त्याबद्दल आयोजकांचं मनापासून आभारी व्यक्त करतो व आमच्या.